नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, धनश्री सिव्हिल अकॅडमी या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, समवर्ती सूची ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवर घेण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. प्रश्न दुसरा, पारादीप हे बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? मित्रांनो, हे भारतामधील महत्त्वाचं बंदर आहे आणि हे ओरिसा या राज्यामध्ये आहे. प्रश्न तिसरा, भारतीय वन सर्वेक्षण यांचे मुख्यालय कोठे आहे? तर बघा मित्रांनो, याचे उत्तर आहे देहराडून. प्रश्न चौथा, भारतामधला सर्वात लहान रेल्वे विभाग खालीलपैकी कोणता आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, उत्तर आहे उत्तर पूर्व. नंतरचा प्रश्न, पश्चिम घाटाची सरासरी उंची खालीलपैकी किती आहे? उत्तर आहे नऊशे ते बाराशे मीटर. नाबार्डची स्थापना खालीलपैकी कोणत्या समितीनुसार करण्यात आलेली आहे? तर बघा मित्रांनो, योग्य उत्तर आहे बी शिवारमन समिती. कोवालम हा समुद्रकिनारा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हा समुद्रकिनारा केरळ या राज्यामध्ये आहे. तेहरी हे धरण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तेहरी हे धरण उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. भारतीय वन सर्वेक्षण अहवाल किती वर्षांनी प्रकाशित केला जातो? योग्य उत्तर आहे दोन वर्षांनी.